वंचित बहुजन आघाडीचा जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांचे त्रिवार अभिवादन करतो आणि मंचावरती उपस्थित डॉक्टर ढेपे, प्राध्यापक सोमनाथ सर, तसेच अरुणाबा जाधव, अमोल दादा, मणिखांबे साहेब, महिला आघाडीचे अध्यक्ष, तसेच युवक आघाडीचे दीपक दादा आणि पंकज दादा, तसेच लोकसभा लढवलेले आपले उमेदवार आतिश दादा, विधानसभा लढवलेले आपले अक्कलकोटचे उमेदवार इंगोले साहेब, तसेच विक्रांत दादा आणि मंचावरती उपस्थित तमाम कार्यकर्ते, मान्यवर, वंचित बहुजन आघाडीचे, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व इथे उपस्थित असलेल्या तमाम या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी मानाचा जय भीम. मित्रांनो, आपण 2019 आणि त्याच्यानंतर 2024 पासून एक गोष्ट ऐकत आलोय की संविधान धोक्यात आहे, आपल्याला संविधान वाचवलं पाहिजे. ऐकतोय की नाही ऐकतोय? त्याच्या पुढे आपण पुढे जाऊन लोकांकडनं हे ऐकतोय की लोकशाही वाचवली पाहिजे, लोकशाही धोक्यात आली आहे. हे ऐकतोय की ऐकतोय? पण ज्या ज्या लोकांनी आपल्याला हे येऊन सांगितलं की लोकशाही आणि संविधान वाचवलं पाहिजे, ती धोक्यात आली आहे, त्यांनी आपल्याला कधी येऊन हे समजायचा प्रयत्न केला की ही संविधान आणि लोकशाही धोक्यात कशी आली आहे? काहीतरी असं घडलं असेल ज्याच्यामुळे बाबासाहेबांचा विरोध करणारा काँग्रेस पक्ष हा सगळीकडे संविधान दाखवत फिरवत आहे, आतमध्ये जनेऊ घालणारे राहुल गांधी सगळीकडे निळा टी शर्ट घालून फिरवणार आहेत. आणि अशा आपल्या सोलापूरच्या ताई ज्या म्हणत होत्या की वंचितनी मला काय फरक नाही पडत, असं नक्की काय घडलं की त्यांना आपला सोलापूरचा लोकसभेचा उमेदवार चोरायला लागला? हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि तुम्हाला कळेल याचा अर्थ काय. मित्रांनो, सगळ्यात पहिले याची सुरुवात झाली होती 2019 मध्ये, जेव्हा आपण वंचित बहुजन आघाडीने पहिले इलेक्शन लढवलेली आणि शिंदे काकांसह सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना घरी बसवलं होतं. त्याच्यानंतर यांना कळलं की इकडे एक आंबेडकरवाद्यांचा उठाव झाला, इकडे एकदा इकडचे तमाम वंचित बहुजन, आदिवासी, मुसलमान, आंबेडकरवादी, दलित सगळे पेटून उठले तर वंचितांच्या हातात सत्ता येईल, हे भाजपला पुढे जाऊन हरवतीलच, पण पहिले हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला महाराष्ट्रात संपवून टाकतील. आणि म्हणून यांनी ठरवलं की यांचा जो अजेंडा आहे ह्यांचं जे म्हणणं आहे ते आपण चोरू. सोपी गोष्ट आहे, हो का नाही सांगा? 2024च्या आधी कोणत्याही काँग्रेस नेत्याच्या हातामध्ये संविधान बघितलं होतं का नव्हतं? नाही. 2024च्या आधी कधी ताई आपल्या जयभीम म्हणत होत्या का नव्हत्या? कोणाच्या गळ्यात निळा गमछा होता की नव्हता? बाबासाहेबांच्या घोषणा देत होते का नव्हते? मग हे कशामुळे सुरू झालं? हे सुरू झालं कारण वंचित बहुजन आघाडीने 2019 मध्ये 46 लाख मतदान घेतलं आणि त्याची सुरुवात आपल्या सोलापूर आणि पंढरपूरमधनं झाली. आणि मला आठवतं त्या प्रचारामध्ये आपण सर्वांनी आमची साथ दिली होती. पण त्याच्याहून पुढे काय झालं समजून घ्या की त्याच्याहून पुढे एका मोठ्या पर्यटनमध्ये ह्यांना